आणि प्रशांत. हा, पुढची कुस्ती सुबोध पाटील महारुद्र काळे आले, दोघं पण आलेले आहेत. हर्षवर्धन सदगीर विरुद्ध प्रकाश बनकर. आपण तयारी करून आखाड्याजवळ येऊन थांबा. मी वारंवार सांगतोय, काय आदर्श द्यायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. मुकुंद दळवी आणि गणेश आठ यांच्याकडून चालू कुस्तीवर हजार रुपये. नाही तर बरीच मंडळी वाढदिवसाला नवरात्रात डीजे लावतील, कुणाला नाचवतील, काय करतील भरोसाच नाही. एवढ्या पैशामध्ये गौतमी पाटील आठवडाभर गरबान दांडिया सगळंच करून गेली असती ऋषी इथं. हो बघा तुम्ही. पण खऱ्या अर्थानं काय आपल्याला वाढवायचं आणि काय जगवायचं हे कळलं पाहिजे. हा, नाहीतर वाढदिवस आहे आणा गौतमी पाटील आणि मोकार पाजून उड्या हाणणारी पोरही आपली. तर कितीची पोरं आहेत? पंधरा अठरा वीसची पोरं आहेत. बघा जरा, मी सांगतोय म्हणून तुम्हाला हसायला येत असेल, जरा आजूबाजूची परिस्थिती बघा. आपली पोरं कुठल्या वळणावर आहे जरा बघा. बापांना बुलेट घेऊन द्यायची, फोन घेऊन द्यायचा आणि शाळेच्या बाहेर बारकाल्या पोरी बघायच्या, फडफड वाजवायचं. बघा तुम्ही, विनाशाच्या उंबरठ्यावरती तरुणाई उभा आहे. कोणाला मनाला वाटत असेल, खटकत असेल तर बघा जरा. अलीकडे नवीन आलंय, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बुलेटवर टाकतात आणि त्याची पुंगळी काढून फडफड करते. कशासाठी करतोय आपण, का करतोय जरा बघा. आपली पोरं कुणाच्या संगतीत उठतायत बसतायत जरा बघा. सचिन भाऊ कोतकर आणि अतुल भाऊ लोळगे पोलीस डिपार्टमेंटचे खऱ्या अर्थानं आपले योगदान असतं या मैदानासाठी. अशी तरुण पिढी आम्हाला घडवायची आहे. आणि खऱ्या अर्थानं हे देश कार्य, धर्म कार्य, राष्ट्रकार्य, देवकार्य समस्त ग्रामस्थ केडगाव आणि पैलवान हर्षवर्धन कोतकर यांच्या माध्यमातून संपन्न होतंय. अतुल भाऊ कोतकर आणि सचिन भाऊ लोळगे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. प्रशांत कुस्ती करा, सतपाल कुस्ती करा. एक टॉपची कुस्ती या मैदानावरती सुरू आहे. प्रेक्षकांच्या माहितीस्तव सांगतो, अनेक मैदानांवरती या दोघांची सुद्धा एक नंबरला कुस्ती लागते. अशी दोन्ही चांगली पोरं ही दोघांचे महाराष्ट्र केसरीला मेडल आहे. एक चाकच्या पोझिशन मध्ये प्रशांत जगताप, पापण्या तेवढ्या मिटू नका. आणि सतपाल सोनटक्के, काहीतरी घडतंय, काहीतरी घडायला लागलेलं आहे. आकडीवरती आकडी लावण्याचा प्रयत्न, टाळ्या करा, खालून निघून कब्जा घेतला सतपाल सोनटक्केना.
आकडी खासियत कुणाची तर जगत जेता गामा पैलवानची. जगत जेता गामा पैलवान एकोणीसशे दहा साली लंडनला गेले होते. जगत जेता स्पर्धा भरवली होती. जॉन एक परदेशी बंधूंचा एक केला आणि दुसरा गामा पैलवानांनी त्यांच्या ह्याच्यातला मुस्लिमांचा एक संघ, असे दोन संघ एकोणीसशे दहा ला गेले. मग काय करायचं, तिथं खेळता ते येईना म्हणून तिथल्या आजूबाजूच्या लोकल आखाड्यांनी स्पर्धा करायला, मैदान करायला गामांनी सुरुवात केली आणि आव्हान दिलं, मला जर कुणी पराभूत केलं तर त्यावेळेच एक हजार पाऊंडाचं आहे, बरेच जण दहा हजार पाऊंडात सांगतात, पाऊंडाचा स्टर्लिंगचा रेट फार जास्त होता त्या काळात. एक हजार पाऊंडाचं बक्षीस ठेवलं. पहिल्या दिवशी पैशाच्या आशेनं सात लढले, बिनजोड मारले, दुसऱ्या दिवशी दहा लढले, तिसऱ्या दिवशी पाच लढले. आणि मग आजूबाजूच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी यायला लागली, भारताचा कोणतरी गामा म्हणून पैलवान आहे आणि सगळ्यांनाच पाडत सुटलेला आहे. आणि मग ही बातमी जॉन बुल wrestling फेडरेशनच्या अध्यक्षाच्या कानावर गेली आणि मग नियम शिथिल केला की कमी उंची असेल तरी पैलवानला स्पर्धेत खेळून द्या, आणि गामा पैलवानला स्पर्धेमध्ये खेळायची संधी मिळाली. त्यावेळेस गामा पैलवान आणि स्टॅलिनचा झेबिस्को पोलंडचा पैलवान अशी कुस्ती फायनल आली. आणि त्या कुस्तीमध्ये पहिल्या दिवशी कुस्ती लागली, वार होता शनिवार, तारीख होती दहा डिसेंबर एकोणीसशे दहा. स्टॅलिनचा जेबिस्कोला धरून आणला, गामा पैलवानाने जमिनीला चिकटून बसले. आणि खऱ्या अर्थानं अंधार पडायला लागला. त्यावेळेस लाईटीचा शोध लागला नव्हता, एडिसननं लावला नव्हता. आणि मग अंधार पडल्यावरती कुस्ती थांबली आणि त्याच्यानंतर कुस्ती आठ दिवसांना घ्यायचा निर्णय झाला. तारीख होती सतरा डिसेंबर एकोणीसशे दहा, वार होता शनिवार. पुन्हा एकदा स्टेडियम फुल भरलं लंडनचं, पण दिवस मावळतीला आला, पण जेबिस्को पैलवान ज्याला झिस्को पैलवान होता ते आले नाहीत. आणि मग त्यावेळेस जॉन बुल wrestling फेडरेशननं जगत जेता किताब हा गामा पैलवाना दिला. जॉ त्यावेळेस पोलंडच्या जेबिस्कोला त्यांनी हरवलं नाही, इतिहासात नोंद आहे. बरेच निवेदक सांगताना सांगतात तिथं पराभूत केलं, पराभूत केल्याची नोंद नाही, ते आले नाहीत म्हणून यांना विजय दिला. पुढं झिस्को पैलवानच्या जिवारी तो पराभव लागला. वर्तमानपत्रातून बातमी आली की हे आलं नाही ते पिलं काय, बऱ्याच बातम्या आल्या. एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी ही कुस्ती जाहीर झाली. पुन्हा एकदा जेबिस्को पैलवाननं जाहीर केलं की मला कुस्ती करायची आणि गामा पैलवान बरोबर कुस्ती करायची. पतियाळाच्या महाराजा यांच्या पदरी ती कुस्ती लागणार. तारीख होती सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस आणि पतियाळाच्या महाराजांच्या राजवाड्यामध्ये कुस्ती लागली. कुस्तीला काही टाइम अवधी बाकी असताना जिसको पैलवांनी तीन अटी महत्वाच्या घातल्या. गामा पैलवान मला ठोके लागवणार नाही, गामा पैलवानला मी सोड म्हणलं तर सोडायचं. प्रदीप इंद्रे पैलवान फिरते राव, मागून लाईव्ह करणार आहेत. आणि जर गामा पैलवांना मला चड्डी धरायची नाही अशा तीन अटी टाकल्या महाराजांनी, त्या ऐन टायमाला मान्य केल्या. आणि मग ऐन टायमाला गामा पैलवानला त्या सांगितल्या. गामा पैलवानांनी हे ओळखलं, अशा अटी मान्य करणं म्हणजे लोखंडाचे चणं खाण्यासारखं आहे, पण आपण ज्याच्या पदरी आहोत त्याची आज्ञा आपण पाळली पाहिजे. गामा हा म्हणले आणि कुस्तीला प्रारंभ झाला. बेचाळीस सेकंदामध्ये जगज्जेता गामानं आकडीवरती पोलंडच्या जेबिस्कोला पराभूत केलं आणि हात वरती केला, जग में कोई भी लढो, असे जगज्जेता गामा झाले. एकोणीसशे दहा ते सत्तावीस, सतरा वर्षाचा काळ होतो. सतरा वर्ष एकसारखा फॉर्म होता गामा पैलवानचा. सतरा वर्ष कशाला म्हणतात? आज सतरा दिवस पोरग तालमी देत नाही, महिन्यात चार वेळा घराकडे चक्रा मारते. बघा परिस्थिती. पुढं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. भारत पाकिस्तान फाळणी झाली. मुस्लिम पाकिस्तानमध्ये गेले आणि हिंदू भारतात आले. हिंदू मुस्लिमांची मोठी दंगल उसळली आणि पाकिस्तानमध्ये मुस्लिमांचा एक जमाव हिंदूच्या जमावावरती धावून आला. गामा पैलवान धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते. त्या जमावाला आडवे गेले, म्हणाले माझ्या देहाची खांडोळी अगोदर करा आणि मग त्या जमावाकडे जा. जमाव शांत झाला. असा धर्म कधी आडवा येत नाही, असे गामा पैलवान होते. पुढं लाहोरमध्ये गामा पैलवान राहिले, पाकिस्तान सरकारकडे गेले. एकोणीसशे साठ ला पक्षवाद झाला गामा पैलवानला. पाकिस्तान सरकारने मदत केली नाही, भारत सरकारने मदत केली नाही. ज्या जेबिस्कोला दोन वेळा पराभूत केला अशी नोंद आहे, त्या पोलंडच्या जेबिस्कोने एकोणीसशे साठ ला दहा हजार रुपयाची मदत केली गामा पैलवानला. नोंद घ्या, असा गामा पैलवान त्यांची खासियत दाखवली. नंतर पाकिस्तानमध्ये त्यांचं निधन झालं. आजही लोक म्हणत नाहीत उगाच काय काय गामा लागून गेला का, एवढा मोठा पैलवान या हिंदुस्थानामध्ये होऊन गेला. भारत पाकिस्तान वेगळं झाला, हा भाग वेगळा, पण अखंड हिंदुस्थानचा पैलवान गामा पैलवान होता. अशी कुस्ती आणि असा गामा पैलवानचा इतिहास आहे. म्हणून आपण म्हणतो लय गामा लागून गेला काय.
सर एक
गामाची सुरुवात तिथून आहे. बोला.
उद्योजक नेवासेठ लोंढे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा अशी विनंती करतो.
ठोबे मेजर यांच्याकडून चालू कुस्तीवरती एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. चला कुस्ती करा सतपाल, प्रशांत कुस्ती करा. पैलवान हर्षवर्धन कोतकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस या चालू उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस पैलवान हर्षवर्धन कोतकर यांच्याकडून. धन्यवाद.
बऱ्याच जणांना वाटतंय हा माईक हातात आहे, बराच वेळ झालं सांगतोय तालमीत पाठवा, याचाही कान मोडा आहे, त्याच्यामुळे याला काय जातंय हातात माईक आहे, पैलवान करा पैलवान करा. मग आमची पोरं शाळेत कधी जाणार? बऱ्याच जणांचा प्रश्न पडला असेल. तुमच्या त्या शंकेचं निरसन करतो. मी स्वतः M S C economics SET NET qualified आहे. फर्ग्युसन सारखं देशातलं टॉपचं कॉलेज, गोखले अर्थशास्त्रासारखी संस्था, त्याच्यामधून मी स्वतः एम एस सी इकॉनॉमिक्स आहे आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आता ऑपरेशन हेड म्हणून बघतोय. माझ्याकडे तीनशे साडेतीनशे माझ्या अंडर काम करतात. एवढ्या मोठ्या पोस्टला, पण त्याच्या अगोदर चांगला पैलवान होतो. नोंद घ्या. सांगायचं कारण एवढं आहे, तुमचं शिक्षण खेळाच्या आड कधी येत नाही आणि खेळामुळे शिक्षण कधी बुडत नाही. फक्त तुमची भावना साफ पाहिजे. कदमी तर वकील आहे, तर वैभव तालमीतच होतंय. अशी कितीतरी नावं सांगता येतील. अंगद महाराज मारणार आहेत आमचे. पोट तिडकीनं सांगतोय, जोपर्यंत शिक्षित समाज या खेळाकडे वळत नाही तोपर्यंत या खेळाची प्रगती नाही. आज क्रिकेट मधला एल बी डब्ल्यू असेल, डकवर्थ लुईस असेल, छोटे छोटे नियम बारक्या पोराला माहिती आहेत. त्याचं कारण आहे त्याच्यामुळे क्रिकेट आज प्रसिद्ध आहे. आमच्या कुस्तीमध्ये लक्षातच येत नाही पडला कसा आणि पाडला कसा. पॉइंटच्या कुस्तीत आमच्या लोकांना लक्षातच येत नाही जिंकला कोण आणि हरला कोण. पण आपल्याला त्यातून समजून घ्यावं लागेल की ही कुस्ती चालते कशी. आधुनिक जग हे वेळेनं आणि नियमानं बांधलेलं आहे. क्रिकेट सारख्या खेळामध्ये तुम्ही हातात हात नाही मिळवला तर कारवाई होते. आपण बाकीच्या खेळामध्ये कधी शिस्त आणणार हा प्रश्न आहे. आणि शिस्तीचा पायंडा आपल्या घरापासून सुरू होत असतोय. शबास सतपाल, शबास प्रशांत. गर्दन केसर शबास दुहेरी पटा लागण्याचा प्रयत्न होता जगतापचा. हल्ला धुडकावला इकडे सतपाल सोनटक्केला. छातीचा वजा पाठीवरती टाकतोय. ओ आणि घुटना ठेवण्याचा प्रयत्न इकडे सतपालचा. ओ घुटना, टाळ्या करा टाळ्या. अरे बाप रे बाप, याच साठी केला होता अट्टहास. कुस्त्या बघायच्या कुठं तर केडगावला खाट आणि काटा कुस्त्या. अरे बाप रे बाप, आणि सतपाल सोनटक्के विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय. पलन हर्षवर्धन कोतकर यांचे एक हजार रुपये सतपालला. जरा या दोन मधले तुम्हाला हजार आणि प्रशांतला हजार. जरा प्रशांत, दोन्ही पोरं चांगले आहेत आपल्याच भागातल्या. सुबोध पाटील महारुद्र काढेल. चला खड्या.